आज आहे तिसरा, चौथा गुरुवार आहे. आज गुरुवारच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. उद्या आहे येळामोशा, वेळामोशाच्या पण शुभेच्छा तुम्हाला आजच देते ॲडव्हान्समध्ये. आज शेवटचा गुरुवार आहे. कॅलेंडरवर ना रात्री 3 वाजल्यापासून म्हणजे आमोशा चालू होत्या म्हणून सांगितले. आणि इथं दाखवले शुक्रवारी आणि शनिवारी दोन आमोशा दाखवले. मग आता उद्या आहे वेळ आमोशा, उद्याची खरी आमोशा आहे. आजचा गुरुवार घडतो पूर्ण. पाहणं नाहीत आता, त्यामुळे पूजा राहिली अर्धी मांडायची. देवपूजा करून ठेवले, रांगोळी वगैरे काहीच नाही अजून. हे शिळे एवढे दोनच पानं राहिले ती, पण म्हणलं नको हे दुसऱ्या आण दुकानावर. तर फुलं घेतलेत, फुलाशिवाय देवपूजा नाही चांगली वाटत. अरे देवा, हे बघा ही एवढे ना, ही तर मला सकाळी एका ताईने आणून दिले होते. ही एवढे फुलं 10 रुपयाचे आहेत. हे बघा, एवढे फुलं इतके महाग झालेत ना, थंडीत तसं म्हणायला की ते फुलं पण जास्त उमलत नाही ती. आणि फुलाशिवाय देवपूजा पण नाही चांगली वाटत. तरी लक्ष्मीला हार नाही, फक्त वस्त्रमाळा आहे. हार जर केला ना तर फुलं दुसऱ्या शिल्लक काहीच राहणार नाही, त्यामुळे हार काही केला नाही. पण बघू असे एक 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 फुलं फक्त व्हायचे आता. असं व्हायला तर चांगलं वाटतं. गुलाबाचं फुलं आहे एक, तर ते जेवढं गुलाबाचं फुलं आणून ठेवू. ह्या देवीला तर बघा नकलीच फुल ठेवलं आहे आता, कारण पर्यायच नाही, फुलंच येणार गेल्या झाडाला आता. आमच्यात तर एवढे फुलाचे झाड आहेत ना, तरी एकाला सुद्धा फुलं भरपूर असे येत नाहीत. मला तर फुलाची आवड आहे, फुलं काही येत नाही ती. तर असो, गुरुवार चौथ्या गुरुवारच्या तुम्हा सगळ्यांना खूप शुभ शुभेच्छा. चला भेटू. तर बघा इथे सगळे आणलेले पुस्तकं मांडलेत. आता जेवढ्या बायकांना देणं होईल देणं होईल, बाकीचं ठेवायला येईल तसंच. तर इथे ना माझी गुरुवारची आरती चालू आहे. हा व्हिडिओ माझा खूप लेट येतो आहे. मी रोज म्हणते की व्हिडिओ रोजच्या रोज पाठवायचा, रोजच्या रोज पाठवायचा, पण माझे ना व्हिडिओ काय रोजच्या रोज पाठवणं होत नाही. किती बी प्रयत्न करते मी, सगळे एडिट करून ठेवते, पण बोलणं न होण्या वाचून माझे व्हिडिओ राहून जाते. तरी आता कसं तरी मी शॉर्ट व्हिडिओ पाठवायचा प्रयत्न करते तुमच्यापर्यंत. रोज एक तरी शॉर्ट व्हिडिओ पाठवते. मग आता कसे तरी थोडे माझे व्ह्यूज वाढायला लागलेत व्हिडिओ म्हणजे, त्याच्यामुळे मग आता जरा भारी वाटते व्हिडिओ करायला. म्हणून मी थोडंसं आता जास्त लक्ष देते व्हिडिओकर. नाहीतर अगोदर ना मी माझा पूर्ण इंटरेस्टच गेला होता व्हिडिओ बनवायचा, काहीच राहिला नव्हता. पण आता थोडं बरं वाटायला लागलं हे, त्याच्यामुळे अजून व्हिडिओ चालू केले मी. शॉर्ट टाकते, त्याच्यामुळे मोठे व्हिडिओ थोडे उशिराच टाकते. मान्य आहे आता मार्गशीर्ष महिना संपला आहे, संपून संपून पण आज 2-4 दिवस झाले आणि आता माझा व्हिडिओ येते. पण आता करून ठेवलेले व्हिडिओ तर पाठवणं भागच आहे, ठेवून तर काय करणार मी तरी. त्याच्यामुळे मग मी पाठवते आता व्हिडिओ. मी तसं तर म्हणते रोजच्या रोज की नाही आता कालचा आज पाठवायचा, कालचा प्रत्येक वेळेस म्हणते, पण माझ्यानं होतच नाही. ह्या आधी पण बरेच वेळेस मी तुम्हाला सांगितलं की व्हिडिओ रोजच्या रोज पाठवा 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 म्हणून, पण होतच नाही पाठवणं. काय करणार आता, जाऊ दे आता. चला, इथं सकाळी मी फक्त ना पूजा वगैरे मांडून घेतली आणि मग नंतर आरती केली सकाळची. आणि नंतर आता इथं संध्याकाळचा टाईम झाला आहे, 4 वाजता, 4 4:30 वाजले असतील. कारण आज बायकांना बोलवायचं होतं. मंगळवारीच सुवासनी वगैरे मी घालून घेतल्या होत्या, गुरुवारच्या आणि मंगळवारच्या दोन्ही सोबतच घातल्या होत्या. तसं तर मला गुरुवारी घालायच्या होत्या, पण बायका बोलल्या असते की तुम्ही गुरुवारच्या परड्या कसं काय भरताय, गुरुवारच्या परड्या कसं काय भरताय म्हणतील म्हणून. आणि असं पण मार्गशीर्ष महिना चालू आहे, मग कधी पण आपण बायकांना जेवू घालू शकतो. त्याच्यामुळे मग मी मंगळवार ठरवला. मंगळवार तो येडेश्वरीचा आवडता वार आहे, शुक्रवार आणि मंगळवार. त्याच्यामुळे मग मंगळवारच्याच मी सुवासनी घातल्या. जे ग्रंथ आहेत ना छोटे छोटे, ते वाचायला खूप आवडतं. पण तसं पण चांगलंच आहे, देवीचा आशीर्वाद राहील तिच्यावर पण. त्याच्यामुळे मग तिला वाचायचं तर वाच म्हणलं. आणि तशी पण सकाळी निम्याला निम्मी तिने पूजा मांडली आणि नंतर राहिलेली मी मांडले. आणि आज शेवटचा गुरुवार असल्यामुळे ना सकाळी फक्त आरती लावली होती. मग म्हणलं आता संध्याकाळी बायका वगैरे बोलवायची हळदी कुंकाला, नंतर मग हे करू म्हणून मी आता समय लावले. तर चला, पोथी वाचायला बसली. बोलायला नको, पोथी ऐकणं व्हायचं नाही मला. तर चला मग मी पोथी ऐकते. गोडाचा नैवेद्य म्हणून आता गाजराचा हलवा करायचा आहे. गाजराचा हलवा जरा जास्तीचा करायचा होता, पण गाजरा जास्त करून खराबच निघले. त्याच्यामुळे मग एवढाच म्हणलं असू दे, निवदाला थोडा झाला बस झाला.
बरं दिसतं.
ते आवाज काही कट करतो आता मी.
राहू दे की.
तस कसं आता?
आई, त्याला का असतं की.
मी तिकडून बोलत होते आधी, शिवानीची मिठी इकडून बोल, इकडून बोल, गोरं दिसतंय, गोरं दिसतंय. पण मी कुठून बी जरी बघितलं ना, मी गोरी दिसते, ही काळी दिसते. ती किती प्रयत्न करते माहिती आहे का गोरं होण्यासाठी, तरी पण काय कलर काळा तो काळाच राहतोय. पण असो, तेवढी पण काळी नाही, उगं वाटतं तिला काळी काळी म्हणून, पण आहे.
आलं का गोरं दिसतं. हे बघ.
गोरी दिसते, गोरीच आहे. नवरा बघायला आल्या बघ लगे लगे पसंत करेल, आहे का नाही हो? तर असो, आज शिवानीला जायचं होतं लातूरला. आज तिच्या मामीचा इतक्या वेळ फोन असा आला असेल ना, कमीत कमी 10 ते 15 वेळेस फोन आला असेल आज तिच्या मामीचा. त्यांना जायचं होतं उद्या येळामोशाला त्यांच्या शेताकड, त्याच्यामुळे मग शिवानीला फोन केला होता. पण आज शिवानीची बसच आली नाही आणि शिवानी सकाळी जायला नको म्हणत होती, आज रुसून बसली होती, आज नको जायचं म्हणून. पण तरीसुद्धा जास्मिननं पुडी घालून नेलं हिला. ही म्हणली माझ्याकडे पैसे नाही, तरीसुद्धा ती म्हणली की मी पैसे देते पण तू चल. नेलं पुडी घालून. तिला वाटलं की दुपारी माघारी ये चला आम्ही, पण आज दुपारची काही बस आली नाही, डायरेक्ट 5ची बस आली. त्याच्यामुळे घरी यायला 5:30 5:45 वाजले तिला.
आणि नंतर मग तिथून कशी जाणार लातूरला?
व तो न पाहता वडिलांची पुन्हा आपल्या राज्यावर आली.
तिला जर तेव्हा उशिरा लातूरला पाठवलं असतं तर मग तिच्या पप्पांनी माझ्यावरच ओरडले असते, केवढ्या उशिरा पाठवायचं असते का म्हणून एकट्या पोरीला.
मालाधराशी गप्पा गोष्टीत वेळ जात होता.
त्याच्यामुळे मग नाही पाठवलं. पण ही जी चांगली उद्या मज्जा होती रानात गेली असती तर, कारण पोरी पण होत्या पहिलीच्या बहिणीच्या दोन, त्याच्यामुळे मग ही जी चांगली मज्जा झाली असती.
त्यानं सहज विचारलं, माहेरवरून काय आणलं? शांबालेनं बरोबर आणलेल्या मिठाकडे बोट दाखवलं.
पण नशिबाच्या पुढे कुणी जात आला वाटतं तिच्या भाभीचाच.
मालाधरानं झाकून काढलं. काय दिसलं? त्याला हे बघा, हे बघा, हे बघा
हे बघा मामी.
बघा बरं भाभीचं किती प्रेम आहे तिनं.
अगं वेडे, हे मिठाचे खडे कशाला?
मामीच्या पुढे हात टाकले हात,
हॅलो, बोल.
इथे नाही का मिळत मीठ? हो, मिळतो ना, पण हे
एवढा भाभीचा जीव आहे.
काय झालं बाबा, तुझ्या आत्यानं सोडलं नाही.
आता एक गोल्याचा फोन आलाय, आता गोल्याचा फोन आला होता.
आहे. वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं.
आता गोल्याचा पण लई
हा,
तिथल्या शेजारच्या समुद्राचा हे मीठ समुद्रतीरावर दूरवर
जीव आहे माहिती का शिवानीवर, त्याच्यामुळे ना.
कोणी बी ये ना.
माझ्या वडिलांचं राज्य पसरलं होतं. पण आज शांबालेच्या सांगण्यातली गोम राजानं हेरली होती, पण तो विचारचक्रात गुंतला होता.
हा हा, बघ ना काय करू. हाय आत्या, बोल.
शांबाला सांगत होती, हे मीठ जीवनाचं अमृत आहे.
काय झालं रे गोलू?
मिठानं अन्नाला रुची येते. मीठ नसेल तर सारे पदार्थाला मीठ जो माणूस जिथं मीठ खातो तो धनाशी नेहमीच इमानी राहतो.
अरे बाळा, तुझं बसच लवकर आली नाही, मी तर काय करू सांग बरं. किती
त्याचं रक्षण करतो.
बाई, किती वाट बघितली तुम्ही.
कामात कसूर झाली तर त्याला पलायनही करतो.
फुलपात्र पालतं घालावं का दारामध्ये, म्हणजे मग शिवानी आली असती लवकर.
चपल फुलपात्र पालते घालायला पाहिजे होते तुम्ही.
मालाधराचं विचारचक्र थांबलं नव्हतं. त्यानं ताबडतोब आपले सेवक आपल्या सासऱ्याकडे पाठवले व त्यांना ताबडतोब बोलावून घेतलं.
अरे बाळा, तिची बसच लय उशीर आली, आज बस आली नाही लवकर, काय करू आता. मी तरी नाहीतर पाठवणार होते ना मी शिवानीला.
शिवाला या तातडीच्या बोलावण्याचा काहीच अर्थ कळत नव्हता.
हा ना, जाऊन या तुम्ही, एन्जॉय करा आता उद्याच्याला रानामध्ये.
पण अधिक विचार न करता तो तातडीनं जावयाकडे आला.
मला फोटो पाठवा उद्या गेल्यावर.
दोघांची गुप्त भेट झाली व त्याने काय हवा विचारले.
नाही का काढणार? बरं व्हिडिओ कॉल करा मग, मी व्हिडिओ कॉलवर बघते मग तुमचं शेत कसलं आहे तर.
त्यांना भद्रश्रवानं आपली अनुमती दिली होती.
मला माहित नाही रे शेत कसलं असतंय, कारण आम्हाला शेत नाही ना, त्याच्यामुळे मग मला माहितीच नाही कसलं असतंय शेत.
मालाधरानं आपल्या मुख्य सेनापतींना ताबडतोब भेटून जायची आज्ञा केली.
तर उद्या गेल्यावर मला दाखव बरं का माही.
सेनापती आले व त्यांना मालाधराने आदरपूर्वक वंदन केले.
हां हां, बोला शिवानीला.
पाया हातण्या असंच
हॅलो,
शिवानीवर त्याचा जीव खूप आहे माहिती आहे का, तो
इंद्रधनु विचारलं.
काय काय
शिवानीसाठी सारखं फोन करायला आज दिवसभर.
भद्रश्रवाचं राज्य
समोर दीदी वाचायली
मामानं पण 2-4 वेळेस फोन केला, पुन्हा मामीचा आला खूप
नेत्यांनी घेतलेलं आहे. शत्रूवर ताबडतोब
ती
वेळेस, आईचा फोन आला होता,
स्वारी करून जायचंय.
काय म्हणतात ती
प्रत्येक
पण
गुरुवारची कहाणी वाचायली.
सैनिकाच्या हाती या हंड्यातील एक एक मिठाचा खडा घ्यायचा.
आज जाणं पॉसिबलच नव्हतं, त्याच्यामुळे मग ती काही गेली नाही. तर असं चला, आता पण गोल्याचा फोन चालू आहे.
शपथ घेऊन शर्थीनं झुंजायला सांगायचं.
हो का, व्हिडिओ कॉल केलाय आता.
तू दिसनास ना, तू दिसनास,
राजाच्या आज्ञेनुसार सेनापतींनी सर्व व्यवस्था केली व दुसऱ्याच दिवशी सर्व सेना घेऊन शत्रूवर स्वारी केली.
अंधारात बसलास तू, तू दिसनासच.
शत्रू बेसावध मालाधराचे सारे सैनिक अधिक सावधगिरीने शत्रूच्या राज्यावर तुटून पडले.
कोणत्या कॅमेऱ्यात दिसायला ग?
म्हणजे त्याला मी दिसायले, पण मला बी ती दिसणार आणि त्याला मी दिसणार, पण ते कॅमेऱ्यात दिसायला मी.
घणाघाती लढाई सुरू होती. मालाधराच्या सैनिकांचा पवित्रा शत्रूला
आपला गोलू किती कॉमेडी आहे बघा.
थांबा थांबा,
अडवत येत नव्हता. शत्रूचे सैनिक जमिनीवर कोसळत होते.
अगं मी दिसायलोय ग.
मालाधराचे सैनिक परामर्शाने पुढे सरसावत होते.
लेकरू तिथं पोथी वाचायला लागले आणि इकडे धिंगाणा चालू आहे आमचा ह्या व्हिडिओ कॉलमुळे.
युद्धाचा तांडव अखंड चालू होता. सूर्य पश्चिमेकडे सरकत होता.
दिसली का?
थोड्याच वेळात अंधार पसरला होता.
चेहरा दिसना गोलूचा क्लिअर.
गोलू, तू नीट दाखव चेहरा तुझा.
मालाधराचे सैनिक अधिक ईर्ष्येनं
हे बघा, हे बघा.
पुढचं पाऊल पुढे खेचत होते आणि शेवटी मालाधराच्या
झोक्यात बसला.
कुठं झोका बांधलाय?
सैन्यानं शत्रूचा पुरा फडशा पाडला होता. मालाधराच्या सैन्यानं अपूर्व विजय मिळवला होता.
बर, बघू.
भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं होतं.
त्यांची उद्याची तयारी चालू आहे.
हा ना.
उद्याच्याला काय काय न्यायचं काय नाही.
मालाधराला व श्यामबाईला ही
भजी असते, पुन्हा शेंगदाण्याच्या पोळ्या.
आनंदाची वार्ता सेनापतीनं ताबडतोब कळवली.
अरे बापरे, काय करणार आज?
अगो बया.
मागे राहिलेल्या सैनिकांना त्या शत्रूच्या राज्यातील मुख्य खजिना लुटला.
दिवसभर चूल चालू आहे बाबा, दिवसभर चूल चालू आहे आज. सकाळपासून चूल.
अफाट संपत्ती त्यांना मिळाली होती.
अरे बापरे, सकाळपासून चूल चालू आहे म्हणा बघा.
ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली. त्या सोन्याच्या मोहरा
हा.
मग मला आता जळवायला फोन केला काय की आम्ही बघ आता उद्या किती करता म्हणून.
होत्या. अनेक नाणी होती. अनेक नाणी होती. कित्येक शस्त्रांना साठाही होता.
पटपट म्हणून घेतलं.
आहे का, आम्ही दोघं शाळेत गेलो होतो म्हणून पटपट मम्मीनं त्याच्या आजीनं आवरलं म्हणा लवकर लवकर.
मालाधरानं भद्रश्रवाला शत्रूच्या राजधानीला
आज सकाळपासून चुलीवर स्वयंपाक चालू आहे.
घेऊन यायला सांगितलं. ती आल्यावर घरात आनंदाला
वा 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 वा.
चपाटे चपात्या.
होतं. तो होता गुरुवारचा दिवस. श्यामबाईनं लक्ष्मीसाठी पूजा केली,
चांगलंय, चांगलंय.
चला चला, ह्यांचा कवर बी.
आरती केली.
जावा जावा.
मला आता स्वयंपाक करायचा आहे, तर चला व्हिडिओ व्हिडिओ नंतर भेटू आपण व्हिडिओमध्ये.
तिचा सुगंध दरवळत होता. तिनं व तिच्या आईनं उपवास केला होता. रात्री
पोथी पण
येऊ दे
देवीची आरती
ऐकायचं आहे मला.
बाबा, काय करू आता मी?
झाली.
तर चला.
देवीला
तर खूप वेळ झाला मी गोल्याला बोलले. माझं तुमच्यासोबत बोलणं चालू होतं तोपर्यंत त्यांचा व्हिडिओ कॉल आला आणि गोल्या बोलत होता की शिवानी आज आम्ही किती वाट बघितली, किती वाट बघितली. आणि खरंच त्यांनी खूप वाट बघितली होती शिवानीची. शिवानीला त्यांना येळामोशासाठी त्यांच्या गावाकडे बोलवायचं होतं, म्हणजेच आमच्या आईच्या शेताकडे जाणार होते ते सगळेजण म्हणून. पण ना शिवानीला काही जाणं झालं नाही, कारण शिवानी गेली होती कळंबला, म्हणजे वाशीला गेली होती. पण त्या दिवशी नेमकं दुपारची बस आली नाही, त्याच्यामुळे शिवानीला संध्याकाळी उशीर झाला यायला आणि लातूरला जायला काही तिला जमलं नाही. त्याच्यामुळे मग गोल्याची तिच्याबद्दल राग व्यक्त करत होता तो की मला किती राग आला आहे तुझा आणि तू आली नाही, असं तसं बोलत होता तो. त्यांनी खूप वाट बघितली आणि दिवसभर आमचा चुलीवर स्वयंपाक चालू आहे. मी शाळेतून यायच्या आधीपासून तुम्ही तर सगळं बोलणं ऐकलं की तो काय काय बोलत होता. तर त्याच्यामुळे मग मला पोथीकडे जास्त काही लक्ष देणं झालं नाही. आणि नंतर मग थोडी राहिली होती तर तीच मी शांत चित्तेने ऐकली, कारण पोथी वाचत असताना शांत चित्तेने जो ऐकेल तर त्याला त्याचं थोडं का होईना फळ मिळतं, वाचणाऱ्यापेक्षा ऐकणाऱ्याला असं म्हणतात. त्याच्यामुळे मग मी थोडंसं एक 5-10 मिनटं पण ऐकलं ना तरी देवाचं लक्ष असतं आपल्याकडं असं म्हणतात, कारण मी बऱ्याच महाराज लोकांच्या कीर्तनात वगैरे ऐकले मी तसं. त्याच्यामुळे मग एक थोडंसं शेवटला 1 ते 1.5 पान राहिलं होतं तर तेव्हा मी ऐकलं आणि नंतर मग आरतीची वगैरे तयारी समोर वाचून बाजूला निघली आणि नंतर मग मी आरती केली. तिला थोडी आरती धरायला लावली आणि नंतर मी आरती केली बाकीचे. तर चला आपण ऐकू थोडी तरी आरती.
मुकुट शोभतो भरा, रुणझुणती नूपुर चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
तर अगोदर इथं गणपती बाप्पाची आरती म्हणून घेतली अगोदर आणि नंतर मग लक्ष्मी देवीची. लक्ष्मी देवीची काही मला आरती येत नाही. मी दुर्गेत दुर्गट भारीच आरती म्हणत असते कधी पण. तर चला, थोडंसं ती पण आरती तुमच्यासोबत शेअर करू. असं पण बरेच दिवस झाला आता आरती वगैरे म्हणण्याचा व्हिडिओ आलाच नाही आहे.
जय देव जय देव.
त्रिभुवन भुवना पाहता तुझ ऐसे नाही, चारी समरी परंतु ना बोलवे काही, सर्वलाई.
साई
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण. तर आता इथं सुवासनी चालू झाल्या. मी त्यांना सांगितलं होतं सगळ्यांना, त्या दिवशी फक्त जेवणं करून गेल्या होत्या. मंगळवारचे मी पुस्तकं कशी देणार, त्यामुळे नाही दिले कोणालाच. तर आज मी सगळ्या बायकांना बोलवून घेतलं आणि जेवढ्या बायका येतील तर तेवढ्यालाच मी आज पुस्तकं दिले आणि बाकीचे मी ठेवून दिले तसेच घरामध्ये. कारण मी 11 पुस्तकं आणले होते, पण आता फक्त सहा जणी आल्या होत्या आणि शिवानी एक सातवी. शिवानीला धरलं होतं मी त्याच्यामध्ये, कारण ती पण आपल्या घरची लक्ष्मी असते आणि तिने पण गुरुवार केले होते. त्याच्यामुळे काकू म्हणल्या की शिवानीला पण, त्याच्यामुळे एक शिवानीला पण दिलं पुस्तक. आणि नंतर आणि खाली मग पाच पुस्तकं राहिले, चार चार राहिले आणि घरचे एक असे पाच पुस्तकं राहिले, तर ते मी ठेवून दिले तसेच घरामध्ये. आणि इथं आता सगळ्या बायका येऊन गेल्या होत्या. शेवटच्या ह्या साखर मावशी राहिल्या होत्या, म्हणजेच आमच्याच रिलेटिव्ह आहेत जवळच्याच, तर त्या राहिल्या होत्या शेवटला. आणि मग त्या गेल्याच्या नंतर मग शिवानीला बसवलं मी, कारण तिचा पण तेवढाच मान आहे जास्त करून शिवानीचा पण. तर ती काही व्हिडिओमध्ये आली नाही, कारण तिच्यासोबत मी शॉर्ट व्हिडिओ केला होता. माझी इच्छा होती शॉर्ट व्हिडिओ बनवायचा, त्याच्यामुळे. तर चला, आता व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. बाय.